स्वागत धन्यवाद इंडिया एआय गव्हर्नन्स गाईडलाइन्स नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आल्या जारी करण्यात आल्या या क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं हा भारतीय क्षेत्रासाठी किती महत्वाचा टप्पा आहे आणि यातून नेमकं काय साध्य होऊ शकतं खर तर हा अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक टप्पा आहे याचं कारण असं आहे की ए आय आपल्या घरामध्ये कधी अवतरलं ते आपल्याला कळलं सुद्धा नाही अगदी आणि आपण एआयचा वापर गेले जवळजवळ दोन ते अडीच वर्ष आपल्या मोबाईलवर करायला करा लागलोय तर ह्या सगळ्या एआयच्या क्षेत्रामध्ये कुणीतरी पुढाकार घेऊन त्याचा सुरक्षित वापर आणि संतुलित विकास कसा करता येईल याबद्दल पुढाकार घेणं आवश्यक होतं बरोबर आणि भारत सरकारने आपल्या इंडिया ए आय मिशन अंतर्गत ह्याच्याविषयी विचार केला होता आणि आपण मला वाटतं मागच्या एका मुलाखतीत त्याच्यावर चर्चा सुद्धा केली होती अगदी तर हा जो कृती गट होता ज्यांनी ह्या गाईडलाइन्स प्रसिद्ध केलेल्या आहेत दोन दिवसापूर्वी त्या कृती गटामध्ये आपल्या सगळ्या मिनिस्टर ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधले उच्चाधिकारी होते आय आय टी मधले प्रोफेसर्स होते मधले काही तज्ज्ञ होते आणि या सर्वांनी मिळून या विकास आणि सुरक्षित वापर याबद्दलच्या गाईडलाईन्स या बनवलेल्या गाईड आहेत आणि त्याच्यामधनं सरकारने हे स्पष्ट केलंय की आम्हाला एआयचा विकास थांबवायचा नाहीये अगदी आता एआयचा विकास हा असा करायचा आहे की त्याच्यामध्ये लोकांना नवनिर्मिती म्हणजे ज्याला आपण इनोव्हेशन म्हणतो त्याला आपल्याला पुढे आणायचंय आणि अकाउंटेबिलिटी कारण आज कसं कसं आहे की मी कुठलाही एआय प्रोग्राम लिहिला त्याचा कोणावर काय परिणाम झाला त्याची जबाबदारी कोण घेणार अगदी म्हणून इनोव्हेशन आणि अकाउंटेबिलिटी नवनिर्मिती आणि उत्तरदायित्व यांचा समतोल साधणाऱ्या गाईडलाइन्स आहेत त्याच वेळेला याचा सुरक्षित वापर कसा करता येईल म्हणजे डीप फेक्स आपण ऐकलं आहे आज बऱ्याच वेळेला आपण बघतो कि चुकीचे व्हिडिओ चुकीचे फोटोज हे इंटरनेटवर व्हायरल केले जातात अगदी सामान्य नागरिकांना कदाचित त्याच्याबद्दल माहिती पण नसते ते पाहतो त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांचं रक्षण कसं करावं याचा सर्व समावेशक विचार करून या सर्व गाईडलाईन्स याच्यामध्ये आखल्या गेलेल्या त्याच्यामुळे मी या गाईडलाइनच नक्कीच स्वागत करतो आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस जे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे बरोबर ते एआयद्वारे गाठण्यासाठी हे सर्वांचा फायदेशीर होईल समाज मत अगदी या सगळ्याचा सर्वंकष विचार जर केला तर याच्या प्रमुख मार्गदर्शक तत्व आहे आणि ते जाहीर सुद्धा तसं केलंय मंत्रालयानं डू नो हार्म म्हणजे कोणतंही नुकसान करू नका ए आय वापर